उस्मानाबाद जिल्ह्यातील हराळी येथील ज्ञानप्रबोधिनी विद्यालयातील अनाथ असलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेल्या नराधमांना मरेपर्यंत फाशी द्यावी यासाठी 4 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय महामार्गावरील मुरुम रोडवर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार संजय पवार यांच्याकडे विविध मागण्यांचं निवेदन दिलं. लोहारा तालुक्यातील हराळी येथील ज्ञानप्रबोधिनी संस्थेत शिकत असलेल्या अनाथ अल्पवयीन मुलीवर संस्थेतील कर्मचाऱ्यांकडून बलात्कार करण्यात आल्याचं प्रकरण उघडकीस आलं आहे. यातील बलात्कारी आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, लिंगायत सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, सरकार भीमराज ग्रुप, शिवप्रेमी प्रतिष्ठान यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. या आंदोलनात ज्ञानप्रबोधिनी संस्थेची CBI मार्फत सखोल चौकशी करावी, सदरील प्रकरण जलद गतीनं न्यायालयाच्या माध्यमातून चालवावं, तसंच पीडित मुलीला शासनाच्या वतीनं 25 लाखांची रक्कम देण्यात यावी आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व निवासी अनाथाश्रमांची कसून चौकशी करण्यात यावी, त्याचप्रमाणे शासनानं पीडित असलेल्या अनाथ मुलीचे गांभीर्याने पुनर्वसन करावे यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, लोहारा पंचायत समितीचे माजी सभापती आसिफ मुल्ला, अतुल गायकवाड, तालुका अध्यक्ष मोहन जाधव, जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अर्चना अंबुरे, किरण गायकवाड, लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंखे, शिवप्रेमी ग्रुपचे अध्यक्ष अजित चौधरी, संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवडचे महानगराध्यक्ष सुधीर कदम, लोहारा तालुका कार्याध्यक्ष संजय जाधव, नामदेव मामा लोभे, शैलेंद्र चंदन शिवे, बसव प्रतिष्ठानचे देवराज संगुळगे आदी उपस्थित होते. आंदोलनात विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी होते. त्यानंतर तहसीलदार संजय पवार यांच्याकडे आंदोलकांनी निवेदन दिलं. यावेळी पोलीस प्रशासनानं तगडा बंदोबस्त ठेवला होता.
निवासी म्हणून ज्या काही महिला आहेत, ज्या मुली आहेत, तर त्यांची सुद्धा विश्वासात त्यांना घेऊन त्यांची चौकशी करावी, कारण त्यांना सुद्धा दडपणात घेतलं जाते आणि त्या मुली सुद्धा काही बोलायला तयार नाहीत. आणि सर्व गावकरी, मला वाटतं की फक्त पोटापाण्याचा तुमचा एवढा मोठा प्रश्न आहे, एखाद्या निरपराध मुलीवर त्या जागी जर तुमची स्वतःची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? डोळ्यावर पट्टी बांधून हे बघत बसला असता का? एवढं मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय. आणि त्या प्रकरणाचा जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ पूर्णतः निषेध करत आहे आणि त्या आरोपींना फाशी तर झालीच पाहिजे, परंतु त्या संस्थेची सुद्धा पूर्ण चौकशी होणं फार गरजेचं आहे. आणि या प्रकरणाला सर्वांनी फोडली पाहिजे. जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तुम्ही सर्वांनी एक माणूस म्हणून त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं हे फार गरजेचं आहे. जय जिजाऊ, जय.
हराळी येथे जी अमानुष्य घटना घडलेली आहे ज्ञानप्रबोधिनी संस्थेमध्ये, त्या घटनेचा मी निषेध करतो. ही घटना घडून आज 15 दिवस झालेले आहेत. आणखीनही त्या संस्थेमध्ये असे अनेक बरेचसे प्रकार घडत आहेत आणि त्याची आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करत आहोत, प्रशासनाला माहिती देत आहोत. आणि त्याच्याच अनुषंगानं काल परत एक वेळेस त्या संस्थेमध्ये ज्यावेळेस चौकशी करण्यात आली त्यावेळेस एका शिक्षकाने एका विद्यार्थ्यासोबत अनैसर्गिक कृत्य केलंय. त्यामुळे आम्हाला निश्चितपणानं असं जाणवलेलं आहे की ही ज्ञानप्रबोधिनी नसून घाणप्रबोधिनी निर्माण झालेली आहे आणि जोपर्यंत या घटनेचा सखोल अशी चौकशी होणार नाही, आमची मागणी आहे प्रशासनाला की सीबीआय मार्फत त्या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि त्या आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. आणि जोपर्यंत हे शासन होणार नाही तोपर्यंत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हा लढा असाच अविरतपणे चालू राहणार आहे. आम्ही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा विनंती करत आहोत की त्यांनी सुद्धा या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या घटनेमध्ये स्वतः हस्तक्षेप करावा आणि आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी यासाठी प्रयत्न करावा, एवढीच या ठिकाणी विनंती व्यक्त करतो.
ज्ञानप्रबोधिनी हराळी येथे एका 14 वर्षाच्या मुलीवरती जे 7 आरोपींनी अत्यंत भयानक असं कृत्य केलेलं आहे, तिच्यावरती अत्याचार केलेला आहे, त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मुंबई पुणे रोडवरती आज जो काय रस्ता रोको करण्यात आलेला आहे, त्या रस्त्याचा रोको करण्यामागचे पार्श्वभूमी आपण सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही त्या मुलीच्या पाठीशी जरी असलो तरी त्या संदर्भातला विषय जनतेपर्यंत गेला पाहिजे, महाराष्ट्राला हा विषय कळला पाहिजे. कोपर्डीपेक्षाही अत्यंत भयानक असणारी ही घटना आणि त्याचं गांभीर्य इथल्या आजूबाजूच्या लोकांना नाही, हे आजच्या घटनेत आम्हाला दिसून आलेलं आहे. पण कमीत कमी वेळेमध्ये इथं जो जनतेने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि हराळीच्या मुलीला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, इथले आमचे सुनील साळुंके, मोहन जाधव आणि त्यांची सर्व टीम ज्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड या ठिकाणी काम करते आहे त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी, त्याबद्दल मी त्या सर्वांचं कौतुक करून येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा त्या मुलीला आमची गरज पडेल तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. आणि या संस्थेला प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं पाठीशी घालण्याचं काम करू नये. जर ते आरोपी 3 वर्षापासून तिच्यावर जर अत्याचार करत होते आणि संस्थेमधील कोणाला जर हिची कल्पना नसेल तरी कुठेतरी संशयास्पद आहे असं माझं म्हणणं आहे. तर राज्यस्तरावरती सीबीआयच्या माध्यमातून त्या संस्थेची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या काही कथित चांगल्या वाईट घटना घडत आहेत तिची पूर्ण चौकशी करून त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. संस्थेचे संस्थाचालक इथल्या स्थानिक हराळी ग्रामस्थावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मी त्यांना या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो की संभाजी ब्रिगेड भिणारी आणि तुम्हाला भीक घालणारी संघटना नाहीये. जोपर्यंत तुमचे काळे कारनामे बाहेर काढणार नाही आणि त्या मुलीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.